रामराम मंडळी, आज आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला. हे बघा गेट आहे समोरून. पण वाटतं आरती भेटणार आहे आता, थोड्या वेळात आरती चालू होईल. बघ एवढा मोठा धबधबा आहे. कोणताही विलंब न करता डायरेक्ट खायला चालू करतो. रामराम मंडळी, आज आम्ही चाललो आहे मार्लेश्वरला आणि तिथून जाणार गणपतीपुळे. थोडं फिरायला चाललो आहे फॅमिलीसोबत, मामासोबत आणि हे बघा एर्टिगा घेऊन. तर तुम्हाला आज मार्लेश्वरचं आणि गणपतीपुळ्याचं दर्शन करून आणणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडलं तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कसं होते ना ते मला माहिती आहे.
Going to Marleshwar.
मला इथं मेकअप करतात ना.
चप्पल काढ, चप्पल काढ.
हां, कुठं गाडीत? हे बघा इथं मार्लेश्वर.
देवा महाराजा.
बोल बोल.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर मार्लेश्वरा,
कोकरे महादेव कोकरे तरी म्हणाले.
हे बघ याला काय पाहिजे आता?
हर हर मार्लेश्वर.
हे चल आत घाल पार्किंग, चल.
पार्किंगचे पैसे घे, आज आज घेतली, बाहेर ठेवलं तर नाही घेणार.
ए ए हा चल.
फायनली मी मार्लेश्वरला आलो आहे. म्हणजे फायनली तुम्ही बघू शकता माझ्या पाठी मार्लेश्वरचं मंदिर आहे आणि आम्ही फायनली आता मार्लेश्वरला आलो आहे. आणि आता आम्ही सिड्या चढायला चालू करतो आहे. मामी वगैरे बघा समोर चाललेत. तुम्ही समोर बघू शकता डोंगर केवढा मोठा आहे, किती पायंड्या आहेत काय माहीत नाही. मी पहिल्यांदा आलो आहे. बघा इकडं कसं मोठा डोंगर आहे.
साईडला बघा इकडे हॉटेल्स वगैरे आहेत. हे बघा गेट आहे समोरून. हे बघा सगळे इथं माकडे आहेत सगळ्यांचे, म्हणजे
मला पण चुम्मा द्यायला गेलती. हे ते बघ, घेऊन जा त्याचा फोन.
हे कसे बसलेत पिल्लं आणि घेऊन.
फोटो मस्त येतील वन प्लस मध्ये.
तेव्हा टार्गेट पिशवीवर आहे बघा फक्त. हे भाऊ कौशल, जवळ हात बीत लावा नको, पटेली करा. हे बघा कसे बसलेत. सॉरी आहे का, माझ्या हातात काही नाही. कौशल हात बीत लावायला जाऊ नको. भरपूर अजून चालायचं आहे.
का पळवला तू? नको घाबरू, तू बारा, तू बारा,
घेऊन गेला दोन.
उभा राहा. ए साईड वर.
हे बघ इथं नदी कसं पळवलं बघत. हे बघ सगळी सगळी हे सगळे टार्गेटमध्ये आहेत. Target is on. Okay, पण मी तुमच्यापेक्षा छान आहे. मी चाललो इकडे वरती.
दादा दे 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 त्याच्याकडे.
इथं मंदिर आहे.
फायनली.
आम्ही फायनली मंदिरात आलोय. फायनली.
मला वाटतं तिथं नाही आहे.
मंदिर कुठं आहे? हे समोरचं आहे. हा धबधबा आहे समोरचा. हे बघा, हे मंदिर आहे मार्लेश्वरांचं, तीर्थक्षेत्र मार्लेश्वर.
इथे या, इथे या, पाणी घ्या जरा.
आम्हाला आरतीचं पण वाटतं, आरती भेटणार आहे आता थोड्या वेळात आरती चालू होईल.
ए आत ये रे.
बसा बसा बघ, सांगू नाही, सांगू नका, सांगू.
कपल तरी आहे, नाही तर विदाऊट कपल आहे.
आम्ही आता दर्शनासाठी चाललो आहे.
मला पण पायंड्याला पाहिजे.
इथं आतमध्ये मंदिर आहे आणि समोरचा परिसर तुम्ही बघू शकता कसं मंदिराच्या एवढा मोठे मोठे डोंगर आहेत. इथे समोर हा धबधबा आहे. आम्ही आता इथे तिथे पण जाणार आहे, तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवू. आणि बघा खालती धबधब्याच्या बरोबर खालती काय माहिती विहीर की काहीतरी आहे. एवढ्या मोठ्या अक्षरात लिहिलं आहे धोका. तिकडे पुढे पण काहीतरी आहे. आम्ही आता धबधब्यावर चाललो आहे.
तू जस्ट पाय बुडवतोय
ए ते गाडी
हे बघ ना मासे किती दिसतात, सगळे मळ्या मासे.
ना.
कसल्या भारी ना. इथे कोणती थेरपी, अशी थेरपी नाही, काय बोलतात त्याला?
हा, तू इथं पाय टाकलास ते हे करतील ते.
ते हे ना ह्याला किती भारी आहे.
चल, मी पाय फक्त भिजवून घेतले रे वरती जाईपर्यंत.
इथं चल ना मंदिरात, पाण्यातून ना पाय धुवून घसरला घसरायला सावकाश.
कुठं? इथं मंदिरात नाही कोणी गेलेलं ना आता मग अशी.
चल आपण जाऊ ना मंदिरात, जायला का देवाच्या थोडी.
किती मस्त ना आहे बघ.
इथं पण काहीतरी आहे, इथं बावडे वाटतं.
रम्य असं वाटतं ना.
चल, कोणीच नाही इकडे.
गर्दी कमी आहे. महाशिवरात्रीला भरत असेल ना पूर्ण?
हा, परवा हे होतं ना मार्लेश्वर देवाचं लग्न, किती हे होतं.
हां तरी हे बघा इथं मंदिर आहे, दत्ताचं मंदिर. हे बघ, परमपूज्य अवधूत गगनगिरी महाराज श्रद्धाश्रम.
वरती काय आहे?
धबधब्याकडे जाण्यासाठी कुठून आहे? तिथून मधून ना दोन दगडाच्या.
फोटो काढ, फोटो काढ.
चल निकाल,
ए थांब थांब थांब, मी पण जातो.
नंतर चल ना,
थांब, कसं
ते दाखवलं ॲरो ॲरो तशान चल. उठ, मी पुढं होतो.
रस्ता विसरलो नाही पाहिजे फक्त.
हा, विसरत आहे.
ॲरो दाखवलं ना, त्या ॲरोनच जायचं. हे बघा इथे ॲरो केलेत बाण. पायाला फोडं दिली संध्याकाळी.
हा.
दादा, आपल्या जेजुरीचं माहिती आहे ना?
प्रश्न जेजुरीचा नाही, इथं उन्हाचा आहे.
आम्ही उन्हातनच गेलो 12 वाजता.
उन्हात नाही आणि पूर्ण पायाचं हे झालेलं.
3 किलोमीटर, 3 काय 3 नाही, हां 3 की 6 किलोमीटर, 3 किलोमीटर असतात.
3 नाही 6
ठरवलं मी जेजुरीला तेव्हाच जाणार जेव्हा माझा नवरा येणार.
नाही, 3-4 किलोमीटर होतं. 7 डोंगर पार करून.
सावकाशी. हे बघा कशी गुफा आहे. कौशल्य इथे जाऊन राहा खाली.
ए बाई, इथं फोटो काढा.
हे नाही हसून बिसून जाशील.
नको 7 असणार नाही.
काढ.
फायनली आम्ही धबधब्यावर आलो आहे. हो ए ओरडू नको, डायरेक्ट धबधब्याखाली जा. तिथे लिहिलंय पण धोका, तिथे जाऊ नका का. समोर पाहिजे लिहिलंय, कृपया डोहात उतरू नये.
हे म्हणजे काय तुझं हे दिसत होतं?
बघ एवढा मोठा धबधबा आहे. तिथून जर पावसातून कसलं पाणी पडत असेल विचार करा. दीदी समज वरतून दगड पडला तर ती अशी घाबरली का?
कौशल ओरडू नकोस, आपण कोणत्या जागेवर आलोय?
अक्कल वाटत
तीच थेरपी देतोय तुम्हाला.
करतायत.
गुदगुल्या होत आहे, गुदगुल्या होत आहे, गुदगुल्या होते.
हे बघा मासे कशी करतायत.
येऊन चिटक.
लटकतायत ती.
<laughs>
गुदगुल्या होते.
मासे बघा, बघू शकता किती आहेत ते.
हो, गुदगुल्या होतात रे.
ए तिथे जायचं आहे.
हे बघा पूर्ण सगळे मासेच आहेत.
हा हो.
हे बघा किती मासे आहेत.
फोनची बॅटरी डेड.
दादा काय कसं वाटतंय?
बघा समोर इथं मंदिर आहे ना, पूर्ण असं पुढं आल्यावर
पण हे होतंय
काय होते?
पूर्ण बंद धबधब्याचा परिसर आहे.
खूप सुंदर.
लय लांब आहे पण असं.
हे असा काढ कौशल.
केवढे केवढे मोठे मोठे डोंगर आहेत बघा.
ती पण येते.
हे बघा आम्ही आता दर्शन घेऊन झालं आणि आता जेवणार आहे हॉटेल महेशमध्ये. 50 रुपयामध्ये मस्तपैकी पूर्ण ताट भेटते. बघू आता तिथे जाऊन काय काय येते तुम्हाला दाखवणार आहे.
जिरा सोडा घेतो मग.
हे बघा आपण मंडळी बसलेत.
तुला सवय नाही ना झोपून.
हे बघा मस्तपैकी जेवण आलं आहे आणि आता हे सगळे ताव मारणार आहेत. मामी तर आमची रेडी फॉर पोझिशनमध्ये. दीदीन तर बघूनच पाणी सुटलं आहे तोंडाला दीदीला.
हाय.
50 रुपयामध्ये अजून काय पाहिजे?
आता मी कोणताही विलंब न करता डायरेक्ट खायला चालू करतो. <laughs> दीदी चल 1 2 3 स्टार्ट, मी तुमचा व्हिडिओ करतो.
मी अशी दग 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 दग.
हे बघा पाय भाजतात म्हणून कशी भाव धावते. <laughs> आता नाही एवढं माझ्या बाजूचं.